काही महिन्यांपूर्वी देशभरात लोकसभा निवडणुका पार पडल्या. त्यावेळी राज्यातील अमरावतीतील लोकसभा मतदारसंघात महायुतीत भाजपातर्फे navneet Rana यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यांच्या विरोधात महायुतीतील शिवसेनेचे Anandrao Adsul होते. दुसरीकडे प्रहारचे bachhu kadu यांनी आपला उमेदवार जाहीर केला होता. नवनीत राणांविरुद्ध दोन्ही नेते माघार घेण्याच्या तयारीत नव्हते, पण शेवटी गेम बदलला आणि Anandrao Adsul यांनी माघार घेतली. अर्थात तेव्हा माघार घेण्यामागे नेमकी काय कारणं होती हे तेव्हा स्पष्ट झालं नव्हतं, पण आता चित्र स्पष्ट झालंय, कारण अडसूळ यांनी ते क्लिअर केलंय. म्हणजे Amit Shah यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर अडसूळ यांनी माघार घेतली आणि या बैठकीत Amit Shah यांनी अडसूळ यांना राज्यपाल करण्याचं आश्वासन दिलं होतं. तेव्हा तिथे मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सुद्धा होते. आता राज्यपालपदी वर्णी न लागल्यामुळे vidharbha त राजकीय वादळ पेटलंय, कारण राणा परिवार आणि अडसूळ यांच्यात वाकयुद्ध सुरू झालंय. नेमकं सध्या काय घडतंय, एकूण प्रकरण काय आणि याचा प्रभाव काय होईल या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्वाचं. आता दिवसेंदिवस हे प्रकरण उद्रेक घेत असल्याचं दिसून येतंय. म्हणजे राज्यपाल पदासाठी 8 दिवस वाट पाहणार, अन्यथा navneet Rana यांचं जात वैधता प्रमाणपत्र बाहेर काढणार, असा इशारा Anandrao Adsul यांनी दिलाय. आता साहजिकच त्यामुळे माजी खासदार navneet Rana यांच्या अडचणीत वाढ होणार असल्याचं दिसतंय. तसंच दुसरी गोष्ट म्हणजे Anandrao Adsul यांच्या या भूमिकेमुळे महायुतीतही मोठे वाद निर्माण होऊ शकतात, ज्याचा प्रभाव शिंदे सेना आणि भारतीय जनता पक्षाच्या युतीवर थेट होऊ शकतो असं दिसतंय. आता Amit Shah यांनी दिलेला शब्द न पाळल्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री Anandrao Adsul हे चांगलेच आक्रमक झालेत. आता सर्वोच्च न्यायालयाने navneet Rana यांच्या जात वैधता प्रमाणपत्राबद्दल जो निर्णय दिला होता तो अयोग्य होता असा अडसूळ यांचा आरोप आहे. त्यामुळे navneet Rana यांना दिलेलं जात वैधता प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असा इशारा Anandrao Adsul यांनी दिलाय. आता यामुळे navneet Rana यांचं नुकसान होईलच, पण सोबतच हे प्रकरण भारतीय जनता पक्षासाठी सुद्धा मोठं नुकसानदायी ठरू शकतं, कारण दिलेला शब्द पाळला नाही म्हणूनच uddhav thackeray आणि BJP यामध्ये बिनसलं होतं. या प्रकरणामुळे कुठे ना कुठे त्यावर शिक्कामोर्तब होईल. नेमकी राज्यपाल संदर्भात ही चर्चा कुठून आणि कशी सुरू झाली याबाबत Anandrao Adsul हे सांगतायत की मला Devendra Fadnavis यांनी राज्यपाल करण्याचं सांगितलं. त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी मला बोलावलं. त्यांनी अमरावतीतील जागा भाजपला हवी असल्याचं सांगितलं. महायुतीचा घटक पक्ष असल्यामुळे मी माघार घेतली. त्यावेळी Amit Shah यांनी मला राज्यपाल करण्याचा शब्द दिला. बैठकीला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सुद्धा उपस्थित होते असं Anandrao Adsul यांनी सांगितलं. मात्र आता लोकसभा निवडणुका होऊन बराच कालावधी उलटलाय. मात्र आता देशातील विविध राज्यातील राज्यपालांची एक नवीन लिस्ट निघाली, त्यामध्ये माझं नाव नाहीये. तरी मी संयम ठेवला. 2 दिवस भाजप नेत्यांना जाऊन भेटलो. लोकसभा निवडणुकीच्या वेळी जे आश्वासन देण्यात आलं होतं ते पाळलं जावं ही अडसूळ आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची मागणी होती. यात दुसरा एक महत्वाचा फॅक्टर म्हणजे bachhu kadu देखील navneet Rana यांच्या विरोधात आहेत. त्यामुळे त्यांनी लोकसभेला वेगळी भूमिका घेतली होती. त्यामुळे या प्रकरणात ते देखील सक्रिय होऊ शकतात. सोबतच 20 आमदार आले तर कोणती भूमिका घेणार या संदर्भात त्यांनी आपलं मत व्यक्त केल्यानंतर हे प्रकरण अजून गुंतागुंतीचं होणार असं बोलल्या जातंय. navneet Rana यांच्यामुळे माझं खूप नुकसान झालंय, तेव्हा लोकसभेत मला उमेदवारी दिली असती तर मी निवडून आलो असतो आणि आज मंत्री सुद्धा झालो असतो, असेही अडसूळ म्हणाले. आता अडसूळ यांची भूमिका आणि एकूण स्थिती पाहता हा डाव भाजपाला घायाळ करू शकतो का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.